तेव्हा या स्मारकाचा आंबेडकरांच्या स्मारक या मोठ्या नेत्यांनी एकत्र म्हणून समाजाला दिशा हे जे जी क्रांती घडली त्याची नोंद पुढच्या पिढीपर्यंत ह्या सगळ्या उपक्रमांची त्या काळात काँग्रेसच्या सरकारने अनेक असे चांगले उपक्रम त्या काळात घेतले आणि ते आजही पुढे चाललेले आहेत हे मनापासून त्याचा आनंद आणि समाधान वाटतं आज बाबा आढावांच्या माध्यमातून आम्हाला प्रार्थनाही म्हणायची संधी मिळाली त्यामुळे आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एक क्रांतिकारिक दिवस एक सामाजिक परिवर्तनाचा दिवस जिथे माझ्यासारख्या महिला जर क्रांती आईंनी क्रांती ज्योतींनी जर त्या काळात शिक्षण किंवा ते त्यांच्यावर जो अन्याय झाला तो जेलला नसता तर कदाचित माझ्यासारख्या असंख्य मुली आज शिकल्याही नसत्या त्यामुळे आज आम्ही आज जे तुमच्या समोर उभे आहोत त्याच्या मागे खूप मोठी ताकद ही क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांचे या सगळ्या मोठे जे नेते होऊन गेले ते सुपुत्र होऊन गेले भारताची रत्न होऊन गेली त्याच्यामुळे आज आम्ही हा जो मोकळा श्वास आणि समतेची भाषा जी, जी आम्ही बोलू शकतो आज त्याच्या मागे या सगळ्या मोठ लोकांचं या थोर नेत्यांचं खूप मोठं योगदान आणि त्याग राहिलेला मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डर वर एक ट्वीट केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे कारण महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस होऊन अशा फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक ह्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतोय जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही तो म्हणजे इकॉनॉमी अनेक वेळा क्राईम जेव्हा वाढतो त्याचं खूपच नातं हे इकॉनॉमिक्सचीही असतं त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्य आणि एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे जे एवढं मोठं मॅन्डेट मिळालेला सरकारची कालची जी कॅबिनेट झाली ती पहिली कॅबिनेट झाली अनेक ही का म्हणजे तुमच्याच चॅनल आलं की काही लोकांनी पदभार घेतलेले नाहीत तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्या पाहिजे कामाला लागलंच पाहिजे म्हणजे मला आश्चर्य वाटतं की दीड महिना झाला एवढा मोठा मॅन्डेट या सरकारला मिळालेला आहे पण जी ऍक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला कारण शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनीच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे त्याला पाच सहा आठवडे झाले पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच मोड मोडमध्ये दिसतात माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ऍक्शन मोड मध्ये मला दिसत नाही माझी अपेक्षा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ऍक्टिव्हली काम पण त्यांच्या टीमनी ही करावं त्या सगळ्यांनाच मत दिली आहे त्या राज्यात आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारावं लागेल कारण का त्यांच्या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे काही पवार आता आप... बीडला पालकमंत्री दिले जाणार असे एक चर्चा होते तिथले एकूण सगळे वाद बघतात असेल मी विरोधी पक्षात काही पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय दिसतंय दिसतय अशात त्यांच्या भावना व्यक्त केल्यात की अजितदादानी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे गेलं पाहिजे सातत्याने चर्चा होते आता हो मी पाहिलं तुमच्या चॅनलवर काय वाटत मी एक मी एक लोकप्रतिनिधी आहे मला वैयक्तिक इमोशन बोलायचा अधिकारच कारण मी लोकसेवेत कुटुंबातील कुटुंबातील लोक करतात माझं कुटुंब हे वेगळं आहे माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं तुम्हाला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं पहिली मी मतदान केल्यानंतर आशा गाकींच्याच पाया पडायला गेले जे मी अनेक वर्ष करत आले त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गरज नाही व्यक्त केला आ, भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पद रिक्त आहेत चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत त्यामुळे नागरिकांची कामं नाही रिक्त पद ही अनेक ठिकाणी आहेत म्हणजे मग पोलीस मध्येही आहेत म्युनिसिपॅलिटी मध्ये पण आहेत त्यामुळे मी आता बघते निवडून आल्यापासून सीएमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत त्या सरकारमध्ये त्यामुळे मी तर ठरवलं पाच वर्ष सीएमांनाच पत्र लिहायची काय काम असतील तर कारण का तुमच्या सगळ्या चॅनलवर शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे त्यामुळे त्यांनाही त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे रिक्त पदांचाही मी करणार आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर यावी कारण का सर्वसामान्य मायबाप जनतेला याचा प्रचंड त्रास होतो नगरसेवक नाही आहेत कुठे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा याचा पाठपुरावा मीही तिथन फडणवीसांचं कौतुक होतं की खूप चांगला कारभार करतात मी पण तेच केलं ना मी काय म्हणाले पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसत आहेत मी पण तेच बोलले मी काय वेगळं बोलले सामनापेक्षा एकच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोड मध्ये दिसतोय त्या व्यक्तीचं नाव देवेंद्र फडणवीस सोडून तिकडे गायब आहेत अजितदा एक एक प्रश्न घ्या धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना दिसत नाही सगळ्या याच्यामध्ये सगळे विरोधात आहेत मला असं वाटतं आता एसआयटी लावली आणि शेवटी कसं आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये मीही तुमच्याच चॅनल वर एक मोठी सभा बघितली त्याच्यात सगळ्याच पक्षाचे लोक म्हणजे हे माणूस की विरुद्ध गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा कारण का तुमच्या चॅनलवर सातत्याने त्या कुटुंबाचे त्या छोट्या मुलीचे अश्रू हे प्रचंड अस्वस्थ करणारे आणि सगळेच जर एकत्र भीडमध्ये आले असतील तर त्या देशमुख कुटुंबाला आणि बीड आणि परभणी या दोन्ही प्रश्नांसाठी सगळ्यांनी राजकीय मतभेद टाकून काही प्रश्नांसाठी माणुसकीच्या नात्याने निर्णय झाले पाहिजेत पारदर्शकपणे झाले पाहिजेत आणि या राज्याला तो खून ती हत्या कशी झाली याचं उत्तर जे प्रशासनामध्ये त्यांनी दिले पाहिजे दोन्ही परभणी आणि बीट दोन्ही केस प्रत्येकाची ती मॉरॅलिटी असते म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या, त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून अव कशाला लांब कशाला जायचं काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोक रावनी पण राजीनामा दिलाच होता त्याच्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी योग्य तो, तो निर्णय घ्यावा आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे तुमच्या की सगळ्यांच्या चॅनल वर रोजच दिसते बावीस नाही आता चोवीस पंचवीस दिवस झाले असतील रो, रोज रोज लीड स्टोरी तीच आहे त्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं हे सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे काहीतरी नैतिकता सरकारमध्ये पण असावी तेवढीच माफकपेक्षा लाडकी बहीण योजनेमध्ये आता मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारला तर जास्त सांगितलं लाडकी बहीण फुंकार लागला बहीण तुम्ही भीती व्यक्त करत होता ते झालं शक्य लाडकी बहीण सुरुवातीपासून एक इलेक्शन पण होतं मी ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मागच्या वर्षी बोलले त्या पंचवीस मध्ये तुम्हाला हळूहळू दिसतील मला काय आश्चर्य वाटत नाही आणि ऍज अ मॅटर फॅक्ट काल का परवाच मा परवाच्याच दिवशी माझ्याकडे एक रिझर्व्ह बँकचा एक रिपोर्ट फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स वर आलेला फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स म्हणजे राज्यामध्ये जो फिस्कल डेफिसिट म्हणजे काय पैसे जेवढे येतात आणि खर्च किती होतात no. त्यात कमीत कमी असला पाहिजे एका सशक्त इकॉनॉमी तर प्रत्येक राज्याची फिस्कल डेफिसिट काय असली पाहिजे त्याचा काय रिफॉर्म असले पाहिजेत काय बदल घडले पाहिजेत काय शिस्त असली पाहिजे त्याचा एक रिपोर्ट ने काढलेला आहे जो गेल्या दोन दिवसात मी स्वतःच वाचलेला आहे त्यामुळे फिस्कल डेफिसिट ऑफ महाराष्ट्र त्याच्यावर मी मध्ये जेव्हा बजेटचं भाषण करीत त्याच्यात मी बोलणारच आहे पण हे फक्त महाराष्ट्र मॅनेजमेंट जो कायदा कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबी साहेबांनी आणला होता अनेक वेळा मी तुमच्या समोर त्याच्याबद्दल बोलले ज्याला एफ आर बी एम ऍक्ट म्हणतात तो ऍक्ट त्याच्यानंतर सशक्त केला म्हणजे जरी तो अटलजींचा कायदा असला तरी त्या तो योग्यच होता देशासाठी हे आम्ही अगदी अभिमानाने मान्य करतो जरी ते एका वेगळ्या विचारात काम करण्याचे त्याच्यानंतर त्याचं कौतुक मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केला आणि तो दहा वर्ष चालवला आता फिजिकल मॅनेजमेंट मध्ये जो आरबीआयचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फिजिकल मॅनेजमेंट रिफॉर्म आणि पुढे प्रत्येक राज्यांनी काय केलं पाहिजे या सगळ्याची माहिती त्याच्यामुळे या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्ट्रीज माझा विश्वास आहे की फायनान्स सेक्रेटरी महाराष्ट्रानेही तो फिसकल डेफिसिटचा रिपोर्ट आरबीआय वाचला असेल आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही स्वतः फिजिकल डेफिसिट रिपोर्टवर अनेक जे महाराष्ट्रातले जे तज्ञ आहेत मग तुळजापूरकर जी, जी आहे। जे आहेत जे बँक एम्प्लॉईजच्या मध्ये काम करतात किंवा आता अजित रानडे आहेत किंवा हाटेकर जे तुमच्याच चॅनलवर अनेक वेळा ह्या विषयांवर बोलत असतात किंवा जे पेठे जी आहेत जे इकॉनॉमिस्ट आहेत मुंबई मध्ये ते आहेत या सगळ्यांची मदत घेऊन महाराष्ट्राचं फिजिकल डेफिसिट पॉलिसी काय असावी अकॉर्डिंग टू आरबीआय या रिफॉर्म्स मध्ये आम्ही सगळे चांगल्या हेतूने त्याच्यात काम करत आहोत आणि ते काम आम्ही महाराष्ट्र सरकार बरोबर शेअर करणार माझी अपेक्षा आहे की एवढा मोठं मॅन्डेट असलेल्या सरकारने फिजिकल डेफिसेट वर काम करावं अनेक नाव हे मी आधीही बोललेले त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही मी मागच्या वेळेस असं नाही हो भुजबळ साहेबांचे आणि आमचे अनेक दशकांचे कौटुंबिक संबंध आहेत जरी मध्ये काही राजकीय गोष्टी झाल्या असतील तरी पवार म्हणजे सुप्रिया सुळे शरद पवार फॅमिली आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही त्यांच्या सुना लेखींच्या माझे प्रेमाचे कौ, कौ, कौटुंबिक संबंध आहेत त्याच्यात आम्ही राजकारण कधी दिलेलं नाही आणि कधी येणारही ना नाही मग भुजबळ साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा जेलमध्ये असतील त्या त्या कुटुंबाचं दुःख मी ज, त्या त्या फार जवळून पाहिलेलं आहे त्याच्यामुळे त्या काळामध्ये मग कोर्टा कचेरी असू दे त्या घरातल्या महिलांनी फार भोगलंय फार भेटिरोलीच्या दौऱ्यावरून सामनामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होताना दिसतंय जे म्हणजे हेडलाईन्स होते ते कुठेतरी बदलताना दिसत असं काय बोलला तुम्हाला आठवत असेल आर आर पाटील हे आर आर पाटलांचं मार्ग आर आर आबा हे नेहमी ते पहिले असे होते ज्यांनी गडचिरोलीच पालक पद त्यांनी त्या काळात घेतलं होतं तेही उपमुख्यमंत्री होते तेही होम मिनिस्टर होते आणि मला आनंद आहे की आज देवेंद्रजी आराबांची जी जी लेगसी आहे त्या पद्धतीने त्या विचारानेच काम करतायत हे माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे कारण आर आबांची लेगसी ही महाराष्ट्राची खूप मोठी लेगसी वन गाडी अजित हो काल मी तुमच्याच चॅनलवर बाप्पांचं पण स्टेटमेंट पाहिलं आणि सुरेश धसांचं पण ते स्टेटमेंट पाहिलं

एका मराठी घराने काहीतरी नॉनव्हेज खाल्लं म्हणून कोणीतरी जाणू ही अस्वस्थता कुठून होते ह्याच्यासाठी एक सामाजिक काम म्हणजे राजकारण होत राहिलो पण काही सामाजिक प्रश्नांमध्ये सत्तेमधल्या लोकांनी पुढाकार घेऊन म्हणजे मी मागच्याही आठवड्यात म्हणले होते की माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र बोलून एक ऑल पार्टी मीटिंग काही गोष्टींसाठी घेतली पाहिजे दिल्लीमध्ये अनेक प्रश्न असतात तेव्हा आम्ही ऑल पार्टी मीटिंग घेऊन प्रश्न सोडवतो तसंही महाराष्ट्राला आता ते करण्याची गरज मला वाटते देखिए मेरे फैमिली में मेरे लिए तो हमार हमेशा यूनियन ही रहा है जब जिस दिन मेरा खुद का वोटिंग हुआ था उसके बाद में उनको ही मिलने गई थी तो मेरे मन में मेरी फैमिली के लिए जो भावना कल थी आज है हल्दी वैसी है और tây सामना में मुख्यमंत्री ने गड़चिरोली का जो दौरा किया उसको लेकर प्रधानमंत्री समेत सामना ने भी तारीफ की है आपकी क्योंकि अच्छी बात है आपको याद होगा आरआर पाटिल जी ऐसे करते थे तो मुझे बहुत अच्छा लग रहा है कि जो काम आरआर पाटिल जी ने जब खुद होम मिनिस्टर बने थे तब वो गड़चिरोली बहुत जाते थे और वो अच्छा था आज देवेंद्र जी ही आगे ले रहे आज हम सबके लिए अच्छी बात है माओवाद हो या जो टेररिज्म हो उसके खिलाफ हम सब ही है उस पारे पारे। मिशन कहा क्या। नहीं, ऐसा है कि एक चीज दिख रही है कि सरकार को इतना बड़ा मैंडेट मिला है और उसके बाद एक ही आदमी देख रहा है कि बहुत ताकत से काम कर रहा है उसका नाम है देवेंद्र फडनवीस बाकी कोई दिख ही नहीं रहा है तो सिर्फ मिशन मोड में देवेंद्र जी ही काम कर रहे हैं सरकार में ऐसा तो दिख रहा है सब जगह टीवी भी कई देखो सिर्फ देवेंद्र जी दिखते हैं अच्छी बात जिम्मेदारी लिहिणे आधी तो शुभकामना आता तो प्रश्न मुख्यमंत्री येणार आहेत नाही नाही आता ते काय प्रस्ताव आहे ते तर ऐकूया ते एका भाषणात बोलले त्याचा प्रस्ताव येतील उमर अब्दुल्लाजींशी जी बोलतील ते मुख्यमंत्री आहेत तिथले मग नक्की काय आलंय आल्याशिवाय मला वाटत नाही अशा कुठल्याही सेन्सिटिव्हांनी सामाजिक कार्यकर्त्या हेरम कुलकर्णी कुल प्रदेशाध्यक्षांना सांगितलं विनंती केली की घराणेशाही कुठेतरी थांबली पाहिजे याला ते विरोध करतायत सगळ्या प्रदेशाध्यक्षांना पक्षातील त्यांनी पत्र लिहून एक कळवलेलं आहे काही गैर नाही त्याच्यात हेरम कुलकर्णी आणि मी अनेक वर्षी एकत्र काम करतो अतिशय संवेदनशील असे ते आहेत तुम्हाला आठवत असेल त्यांच्यावरच अटॅक झाला होता तेव्हा मी पहिली गेले होते त्याच्यामुळे हेरम कुलकर्णी हे महाराष्ट्रातले विचारवंतांपैकी एक उत्तम कवी शिक्षक आहे त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मी त्याचं स्वागत करतो त्याच तसं जर नाही मला वाटतं त्याचं काहीतरी होम मिनिस्टरांनी काल क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे मला वाटतं कुठल्याही व्यक्तीला कुठलीही व्ही आय पी ट्रीटमेंट देऊ नये आणि मी सगळ्या मीडियाचे आणि सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे सगळ्या म्हणजे सगळ्या पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानते की वेळी पूर्णपणे गेले पंचवीस दिवस महाराष्ट्राचा संपूर्ण मीडिया आणि सगळ्याच पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने तुम्ही एकत्र उभे राहिल्यात माझी एवढीच हात जोडून विनम्र विनंती आहे की त्या कुटुंबाला आणि परभणीच्या कुटुंबाला दर्शक म्हणे न्याय गणव